श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, जर तुमच्या घरात नेहमी अशांतता असेल, सारखे वादविवाद होत असतील, अस्वस्थता असेल, घरातील सदस्य नेहमी भांडत असतील आणि तुम्हाला वाटतंय की तुमच्या घरात सुखशांती नांदावी, तुमच्या घरातील लोक आपला संसार हा सुखाने करावा, त्यासाठी आज आपण अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय करायचा आहे घरातील स्त्रियांनी आणि तोही फक्त सहा दिवस. केवळ एक मंत्र, या मंत्राचा जप आपण दररोज सहा दिवस अठ्ठावीस वेळा करायचा आहे. मैत्रिणींनो, हा मंत्र असा आहे: सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पुन्हा एकदा ऐका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मैत्रिणींनो, घरातील स्त्रियांनी हा जो जप आहे तो सलग सहा दिवस अठ्ठावीस वेळा करायचा आहे. हा मंत्र स्त्रियांनी अठ्ठावीस वेळा म्हणायचा आहे सलग सहा दिवस. आणि सातव्या दिवशी एका कुमारिकेला बोलावून तिला भोजन खाऊ घालायचं आहे. तिला भोजन खाऊ घालायचं आहे. मैत्रिणींनो, या कुमारिकेकडून आपण कुंकू लावून घ्यायचं आहे आणि तिला एखादं कापड आपल्या ऐपतीनुसार द्या. तुम्ही एखादा पीस देऊ शकता किंवा साडी देऊ शकता किंवा कोणत्याही प्रकारचे कापड दान म्हणून देऊ शकता. आणि मग पहा, तुम्हाला अतिशय शुभ अशा प्रकारचे परिणाम, शुभ अशा प्रकारचे अनुभव तुम्हाला येऊ लागतील. घरातील जे सदस्य सतत भांडत होते, सतत वादविवाद होत होते, सतत अस्वस्थता वाटत होती, ती अस्वस्थता निघून जाईल. घरातील निगेटिव्ह एनर्जी निघून जाईल आणि घरातील वातावरण हे सकारात्मक आणि सकारात्मक बनेल. घरातील सदस्य हे एकमेकांना प्रेमभावाने वागवतील. घरातील सदस्यांमध्ये जिव्हाळा वाढीस लागेल. मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रामध्ये हा एक अतिशय सिद्ध असा उपाय नक्की करून पहा. तुमचं घर हे नेहमी समृद्धीने भरलेलं राहो, सुख समाधानी राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रपरिवारास, कुटुंबियास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.